हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावात चांदणी चौक परिसरातील काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कामासाठी आमदार राहुल आवाडे यांच्या स्थानिक विकास निधीतून 13,90,000 रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या निधीतून एकूण 110 मीटर लांबीचा रस्ता काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या प्रसंगी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, तारदाळ गावच्या विकासासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी एकत्र येऊन काम करत आहेत, ही बाब कौतुकास्पद आहे. भविष्यातही गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी सातत्याने प्रयत्नशील राहील. कार्यक्रमावेळी भाजपच्या मंडल अध्यक्षपदी निवड झालेल्या श्रीरंग खवरे पूर्व मंडल, शशिकांत मोहिते पश्चिम मंडल आणि बाळासाहेब माने ग्रामीण मंडल यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, भीमराव बन्ने, के.जी. पाटील, सचिन पवार, चंद्रकांत तांबे, रणजित पवार, सूरज कोळी, प्रकाश खोबरे, गुरुकुमार पाटील, यशवंत वाणी, प्रवीण पाटील, यासिन मुजावर, नितीन खोचरे, जयप्रकाश भगत, लक्ष्मी चौगुले, सूर्यकांत जाधव, अकबर करडी, विजय चौगुले, रवी जावळे, दत्ता जाधव, विनायक देसाई, शिवाजी कोळी, शुभम नलवडे यांच्यासह परिसरातील नागरिक व आवाडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.